अ, ज्या अ, ज्या या अ, दोन दिवसापूर्वी घडलेल्या एका अ, दुर्दैवी घटनेच्याबद्दल आम्ही त्या दिवशी पण म्हटलं होतं अ, की तिची जी अ, दुर्दैवी घटना झाली आणि तिची डेथ झाली आहे, ते इन्व्हेस्टिगेट करायला अ, आम्ही हाय लेवल एक कमिटी स्थापन करणार होतो. त्या कमिटीची अ, अ, आम्ही स्थापन केलेली आहे कमिटी. त्या कमिटीचे इन्चार्ज डॉक्टर राजीव बोरले सर आहेत, जे की अ, माननीय अ, अ, कुलगुरू होते युनिव्हर्सिटीचे माझ्या आधी आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही ही कमिटी स्थापन केली आहे. या कमिटीमध्ये doctor A J Anjankar sir, senior professor of communi forensic medicine, जे की मेडिको लिगल लॉचे एक्सपर्ट आहेत, डॉक्टर सुधा ओझा अ, ज्या की मानसिक रोग अ, तज्ज्ञ आहेत, डॉक्टर सुनीता वाघ मॅडम ज्या का एक्झामिनेशन्सच्या इन्चार्ज आहेत, अशी एक कमिटी त्या स्थापन केली आहे. आणि त्या कमिटीचे मेंबर सेक्रेटरी म्हणून युनिव्हर्सिटीच्या रजिस्ट्रार एक्स ऑफिशियो पोझिशनमध्ये डॉक्टर श्वेता केसुरकर मॅडम पण राहणार आहेत. या कमिटीकडे दोन कामं महत्त्वाचे दिलेले आहे की हा जो अनफॉर्च्युनेट इन्सिडन्स झाला दोन दिवसापूर्वी, त्याची पूर्णपणे शहानिशा करावी आणि त्याच्यातल्या सगळ्या गोष्टींची माहितीचा एक स्टेटस रिपोर्ट युनिव्हर्सिटीकडे आणि ॲज वेल ॲज ज्या पब्लिक अथॉरिटीज आहे, जसं पोलीस आहे, त्यांना पण देण्यात यावं. आणि दुसरं, अशी घटना परत कॅम्पसमध्ये कधी घडू नये याच्याकरता काही सुधारणा करणं अपेक्षित असेल तर त्या सुधारणा करण्याकरताही ही कमिटी रेकमेंडेशन करणार आहे. या कमिटीने लवकरात लवकर रिपोर्ट आम्हाला द्यावा असं आम्ही त्यांना विनंती केली आहे आणि I am sure की ते आपलं काम व्यवस्थित करून आम्हाला ताबडतोब रिपोर्ट देतील. त्यांचा जो काही रिपोर्ट येईल त्याच्यावर अ, आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की अ, त्याच्यावर पूर्णपणे अंमलबजावणी केल्या जाईल.